हाय मित्रांनो, मी आलोय भांडूपला. हा बघा, याला तुम्ही ओळखता ना, केतन झगडे. तर आज आम्ही सुट्टी होते, तर याच्यासाठी मी याला पण भेटायला आलो. आजारी होता म्हणून याला भेटायला आलो.
माझे बरोबर लावतो.
तब्येत नाही बरी म्हणून त्याचे ताप आलेला म्हणून त्याला भेटायला आलेलो मी. तर आज भांडूपला आलोय, खूप दिवसाने आलोय. तर मी आहे भांडूपच्या टेंबीपाडा पाईपलाईनला. बघा, तुम्हाला पण दाखवतो. हे आहे आपल्या भांडूपची पाईपलाईन, टेंबीपाडा. वरती घरं वगैरे आहेत, फुल जंगलचा टाईप आहे. अजून पुढे गेलो, अजून तुम्हाला मी काहीतरी दाखवतो, चला. तर मित्रांनो, हे आपलं टेंबीपाड्याच्या बिल्डिंग आहेत नवीन. बघा, आपला टेंबीपाडा किती वरती गेलेला आहे. बघा, किती नवीन नवीन पद्धतीने इकडे झालेलं आहे. ही आपली पाईपलाईन आहे. पर्यटनच्या वरती घरं बघा. खूप छान वाटलं बऱ्याच दिवसांनी आपला भांडूपला बघून खूप बरं वाटलं. आणि हा रस्ता, इथून आम्ही चाललो आता पुढे. चला.